नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग व्हिडिओला मी लगेच स्टार्ट करते. तर गुड्या राणीचं चालू इथं काय करायचं आहे तुला? गुड्या राणीचं चालू इथं हलव्याचे दागिने बनवणं. तर म्हटलं चला व्हिडिओ लगेच चालू करू आपण. तर गुड्या घेते माझ्या गळ्याचं माप, हे बघा दाखव. गुड्या राणी नेकलेस बनवते मला सोन्याचा. चला बाई गो, मला लक्षात नाही. हाय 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 हाय.
ते बी आणते डब्यातले.
काय हे काय? हा, ते डब्यातले संपले तर मग ते डब्यातले लावू आपण, संपले तर. हलवे पण घेऊन
चला. पहिले ना चिपकून देऊ का गं?
कोणा थांब.
अगं इथं दौरी ना.
हा ठीक. हे लावून दिलं का तुम्ही?
पण.
10:45 झाले. तर दाखवते मी तुम्हाला आणि पसारा पण दाखवते. आणि आमच्या हातांना ना पूर्ण हे चिपून गेलेलं आहे, गोंद चिपून गेलेली. चल, गुड्या राणी पण काढते <laughs> बिचारी. आणि पसारा दाखवते मी तुम्हाला, इतका झालेला आहे ना हे. हे पूर्ण आवरायचं आहे आता. आणि दागिने बनवले गेले. हे बघा, इकडे इकडे हा बनवला, ओला आहे तो अजून थोडासा. आणि जे काही निघालं ना ते सकाळी आम्ही लावू. हा एक आणि हा एक बाजूबंद, हा गळ्याला लावून कडे, कडे बघा असे बनवले कडे, दोन कडे कानातले. <laughs> हे बघा. आणि इकडे बनवली छोटीशी अशी मांगटिका, बिंदी आणि गळ्यातला हार. तर चला, एवढंच करायला खूप उशीर झाला आम्हाला. गुड्या राणी पण बसली आहे, इकडे दादा बसलेला आहे. तर आता काय करते मी, हात वगैरे क्लीन करते आणि झोपते, कारण की सर्दीने मी पूर्ण जाम झालेली आहे. तर टाईम बी दाखवते मी तुम्हाला. टाईम बघा. तर आत्ता भेटू आपण सकाळी. तर रात्री झोपायलाच आम्हाला 12:30-1 वाजून गेले होते. हलव्याचे दागिने वगैरे बनवून झाले, मग ते पूर्ण साफसफाई केली आणि सकाळी उठली. मग सकाळी गुड्या क्लासला गेली, दादा पण सकाळी उठली, गुडिया शाळेत गेली, दादा क्लासला गेला आणि खूप धावपळ होती आणि रोज नाही शक्य होते माझ्याकडनं आता सकाळी व्हिडिओ करणं. घरातले पण कामं होते, वरती पडदा लावायचे होते मला, पडदे लावले, परत तो आरसा फिट करायचा होता, तो आरसा फिट केला. आमचे साहेब घरी होते तर सोफ्याचे कवर वगैरे काढलेले, ते धुवायचे बाकी आहे आणि सकाळचं म्हणजे कामच चालू आहे. तर आता म्हटलं चला बुधवार पण आहे, बाजार आहे आज बुधवारचा, तर बाजारात पण जाते, भाजीपाला वगैरे घेऊन येते. त्याच्या आधी सर्व तयारी करून ठेवलेली मी आणि तुपात आहे ना किसलेले गाजर चांगले परतून घेतले आणि त्याच्यात बदाम काजू वगैरे जे आपल्याला टाकायचे ते टाकून घेतलं, साखर टाकून घेतली, साखर चांगली विरघळू दिली, साखरचं पाणी सुटतं ना त्याच साखरच्या पाण्यामध्ये 3 शिट्या घेऊन घेतलेल्या आहे. आणि इकडे दूध गरम होतंय काय बघा. आणि कालची पातेली होती ना तिच्यातच मी अर्धा लिटर दूध घेऊन घेतलं, त्याच्यातच गरम करते. इकडे आपलं रोजचं दूध 1 लिटर ते पण गरम करते. आणि मी भाजी करून ठेवलेली आहे, मुलांनी काही खाल्लेली नाही आहे भाजी. हे बघा, हे बघा भाजी जशीच्या तशी आहे. भाजी मी केली होती 1 वाजता, तर एक्स्ट्रा बनवली होती मी. म्हटलं मुलं संध्याकाळी भातच खाता, फक्त एक भाकर बनवणार आणि भात लावणार. तर तिथून आल्यावरती एक गरम गरम भात आणि भाकर ती टाकणार आहे. इकडे गाजरचा हलवा करून जाते मी आता, शिट्टी काढते आणि दूध टाकून मस्त अजून शिजू देते त्याला चांगलं. आणि काय होतं माहिती का, थकवा येतो का काय ना, झोपून जाते ती सध्या, तर झोपून गेलेली. आणि आमचे साहेब काय करताय, चालताय का बाजारात माहिती आहे का, 6:15 झाले. हो पप्पा कुठे गेले रे? तर आपण आरसा फिट केलेला आहे ना, दाखवते मी तुम्हाला. चला येते मी वरती, ती वरतीच गेलेली. सकाळी भरपूर काम, ते फिट केला ते इतका फुफुटा हा दुनियाचा, बापरे, त्याला 2-3 तास गेले आमचे आवरायला, तेच आवरायला. तर आमच्या साहेबांनी ना असंच टेम्परवारी लावून दिलेलं आहे. तर हे पडदे मला चेंज करायचे खालचे, आणि जशी वरची झालर आहे ना तसेच कलरचे पडदे खाली लावायचे, ते इकडच्या साईडला लावून दिलेले. तर हे पडदे मी इकडे लावणार, जेणेकरून मग तो सेट बनून जाणार आणि ते पडदे इकडे लावणार. हे बघा, आणि इकडे आरसा फिट केलेला. <laughs> इथलं सर्व मोकळं झालं मग.
चला, आणि इथं कसं साडी वगैरे जर घातली ना व्यवस्थित दिसतं म्हणून. आणि हा आरसा माझ्या मैत्रिणीने दिला आहे. तिचं पार्लर आहे ना, तिचं पार्लर आहे. पहिले वाटतं घरातच करत होती, तिकडे राहत होती तर मग तिने आणलेला होता, एक्स्ट्रा होता. मग ती म्हणे कविता ताई हा आरसा तुम्ही घेऊन घ्या आणि लावून द्या. तर म्हटलं ठीक आहे. आणि तिने मस्त मोठं पार्लर टाकलेलं आहे, तर आपण ते पार्लरचं पण हे करू. आणि हे बघ, मस्त आहे ना, एकदम भारी दिसतं. मी किती जाड झाली बघ, पूर्ण दिसते मी या आरशामध्ये. बाजारात जायचंय, चला लाईट बंद करते. गाजरच्या हलव्याचा इतका वास भारी येतोय ना, ते तुपात परतवलेला आहे ना. दरवाजा बंद करते, उद्यापासून आमची पूजा चालू होऊन जाईल. चला आपण काढू हा गाजरचा हलवा. गाजर आहे ना 2 हप्त्यापासून आणून ठेवलेले ते, पण आहे ना हलवाच होत नव्हता 2 हप्त्यापासून. नाही तर दर आठवड्यात गाजरचा हलवा बनवते बनवते. मस्त झालेला आहे. आणि पाणी दाखवते मी. आणि यावेळेस काय माहिती इतकं पाणी सुटलेलं आहे ना, ते गाजरच बरोबर नव्हते वाटतं. त्याला चांगलं आटू देते मी. शिट्या घेऊन एवढं पाणी सुटलेलं आहे, त्याला चांगला शिजू देते व्यवस्थित आणि मगच पूर्ण कोरडा करते. आणि माझ्याकडनं काय झालं माहिती आहे का, जाळ किसणी होती ना तिच्याकडनं किसले गेले, कारण की ना ते किसलेच जात नव्हते, इतके नरम होऊन गेले होते. म्हटलं जाऊ द्या होय का ना, आज परत फ्रेशवाले गाजर घेऊन येते. एवढं फेकायला पण नको वाटतं मग ते. असं शिजू देते, पूर्ण पाणी कोरडं झालं का मग टाकू आपण दूध त्याच्यात. याच्यातच मी काजू वगैरे टाकून दिले ते बदाम. हे बघा त्यांचा बी गाळ झाला वाटतं. अरे यार, हे बघा एकच नंबर झाला. हा हा. आणि जेवढा शिजू दिला ना तेवढा हलवा खूप छान लागतो. पूर्ण दुधात शिजतोय तो, दूध आहे पूर्ण.
हलवा करून झालेला आहे, दूध गरम ठेवलेलं आहे, म्हणजे कसं तिकडनं आलं की भातच लावायचं नाही. कृष्णा, ही साखरचं पण ठेवून दे सॉरी. आणि साखर संपलेली आणि तेलाचा डब्बा संपलेला आहे, ते आता काही आणणार नाही मी. आता परवाच्या दिवशी साहेब घरी राहतील ना तेव्हा घेऊन येईन. आताच जात होतो पण बाजार पण आणि तिकडे पण जायचं डीमार्टला, म्हटलं नको आता आजच्या दिवस घेऊन ये किलोभर साखर. बाजारातून घरी आली, भात करून झाला, भाजी गरम करून झाली आणि परत गाजरचा हलवा गरम करून झाला माझा आला. आणि भाजीपाला आहे ना, मेथीची भाजी आणि कोथिंबीर थोडी ओली होती तर मी अशी काढून ठेवली. पेरू आणलेले होते, पेरू तर इतके गोड आहे तुम्हाला काय सांगू, खूपच गोड आहे पेरू. हे बघा इकडे दुधाची पातेली त्याला ठेवते आणि इकडे गाजरचा हलवा. इकडे भाजी, हा हा मस्त अशी. आता बसतो जेवायला. भात लावून झाला आणि भात आहे ना मेन म्हणजे माझ्या कृष्णाने लावला. मी ना कांदे कापायला गेली तर माझा बोट कापला गेला आणि इतका कापला गेला ना, थोडा जास्त कापला गेला, रक्त बंद होत नव्हतं, तर आता बंद झालेलं आहे.
कुठे?
आता बसते मी जेवायला आणि जेवण बी करता येणार नाही मला, चम्मच नाही खावा लागेल. हा आगू इथे नाही बाई, आता गुड्यामध्ये कुरडाई तळ तर नको, आता मला कंटाळा येतो यार.
कुठे?
पापड आहे बघ, कालचे पापड पडलेले आहे ना, पापड.
आपण
हा का बघ,
घेऊन जाऊ का?
हा मी भाकर सुद्धा बनवलेली, तिथे पाहुणे खाऊन घेणार भात.
घेऊन जाऊ घेऊन जाऊ का?
हां पापड आहे बघा.
घेऊन जाऊ का?
हां पण प्लेट ठेवा लागेल. काय करते तू? अच्छा एवढ्या प्लेटमध्ये नाही माता येते,
सध्या ठेवतो.
ते ठेवा ताई, ताईचा अभ्यास. उलट नको ठेवू, मग शिदच ठेव. ती बॅग उचल तुझी.
शाखा भेटी सुरू आहेत. अशातच संदीप देशपांडे यांचे जवळचे सहकारी संतोष धुरी यांनी भाजपमध्ये
कढाई आणतास का सोनू अशी धरून ते ठेवून दे. तू नको धरू, तू नको. हा हे पापड पण घे तिकडे, ही प्लेट प्लेट. गाजरचा हलवा गुड्याचा हातचा इतका गोड गोड लागतो ना, जास्त गोड लागेल मग ताईच्या हातचा गाजरचा हलवा खाव.
नाही बाबा, टाकली जाणते.
आण कशात द्या.
आणि माहिती का, माझ्या मैत्रिणीकडची अंड्याची भाजी पोळ्या आलेल्या होत्या आमच्या साहेबांना. अजून परत ते जेवण केलं, भाकर टाकायचा कंटाळा केला होता, पण अंड्याची भाजी 2-3 पोळ्या पाठवल्या तिने. मस्त जेवण झालं. आता आता खातोय आम्ही गाजरचा हलवा. जेवण करून झालं आणि गुडियाचं चालू झालं. तर काय बनवते का आता?
लावते.
मागे ना लेस लावते ती. दाखवते. कशा कशाला लावली ताई? फक्त त्याला लावली का हाराला? तिथं नको लावू ताई काही आता.
ही मोती लावते.
नको काही लावू, त्याने चांगलं दिसत तिथं नाही लागत. तो हार दाखव ताई, हार असा उभं करणं. चला. हां, काले भारी दिस, आज जास्त भारी वाटतोय ना, एकदम भारी वाटतंय ताई. ते पण पडले तर पडले, मस्त वाटतंय ते. हां
पडताय ना.
पडू दे ना मग, काय होतं. बारीकच लाव ना, बारीक छान वाटते. झालं का? कर बाई मग तू पूर्ण. तर फक्त साईडच्या पट्ट्या राहिल्या तिच्या लावायच्या, ते पट्ट्या लावून झाल्या का मग झालं हलव्याचे दागिने तयार. आणि त्याच पिशीमध्ये ठेवून देत होता आता, बरं का पिलू. तर मी आता दादाला बसवते अभ्यासाला आणि तिला पण बसवते, एवढंच राहिलं तिचं काम. आणि 9:30 वाजून गेले आता. भाजीपाला तर काही आज साफ होणार नाही, फ्रीजमध्ये ठेवते आता मी सर्व भाजीपाला काढून आणि उद्या साफ करणार आता, कारण की आज ना खूप थकलेली मी, इतके कामं होते ना तुम्हाला काय सांगू, अक्षरशः कंटाळा यायला लागून गेला होता आम्हाला. सोफ्याचे कवर वगैरे सुद्धा थोडे बाकीचे लावले का दोन्ही ताईनीच लावले ते आणि बाकीचे राहिलेले आता ते उद्या लावणार मी. आणि आता लावले तर सकाळीच टाकायला जाणार आता बाहेर, बाहेर बी नको वाटते, थंड वातावरण येतं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी, कारण की ना झोप लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.